आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण वृत्तांत टीमची डोंगराळे येथे भेट, हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेचा केला धिक्कार. डोंगराळे, तालुका मालेगाव येथे काल बागलाण वृत्तांतच्या टीमने पीडित चिमुरडी यज्ञाच्या कुटुंबाची भेट घेतली तेव्हा वातावरण अक्षरशः पाणावून गेले. घराच्या ओसरीवर बसलेले यज्ञाचे आई वडील, नातेवाईकांचे लालबुंद डोळे आणि शांत झालेलं गाव, सर्व दृश्य हृदय पिळवटून टाकणारे होते. छोट्याशा मुलीच्या निरागस आयुष्यावर झालेल्या निर्दयी अत्याचारानंतर संपूर्ण कुटुंब पूर्णतः कोसळले आहे. कुटुंबियांची एकच वेदना, सरकारने अजूनही आमचं ऐकलंच नाही. त्यांनी सांगितलं की घटनेला अनेक दिवस झाले, पण अद्याप कोणतीही ठोस भूमिका, ठोस आश्वासनं किंवा न्यायाच्या दिशेने खात्री देणारी कृती सरकारकडून दिसत नाही. मुलगी परत येणार नाही, पण न्याय तरी मिळाला पाहिजे, असे यज्ञाच्या वडिलांच्या तुटलेल्या आवाजातून उमटले. कुटुंबातील प्रत्येकाला आजही भीती, असुरक्षितता आणि उदासीन व्यवस्थेची जखम भेडसावत आहे. याचना करत करत रडू कोसळणारी आई, पोटच्या लेकराचा फोटो हातात धरून उभी असलेली आजी आणि गावकऱ्यांचा भारावलेला शांततेतला आक्रोश, या सगळ्यांनी गावाचा प्रत्येक श्वास वेदनेने ओला झालाय. सरकारकडून प्रतिसाद न मिळाल्याने कुटुंबियांनी मोठा निर्णय घेतलाय. दिनांक एकोणतीस पासून पुन्हा गावात उपोषणास बसू, असा कठोर इशारा यज्ञाच्या वडिलांनी व काकांनी दिलाय. न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. डोंगराळ्याची वेदना आता केवळ एका कुटुंबाची राहिलेली नसून संपूर्ण समाजाच्या न्यायव्यवस्थेला प्रश्न विचारणारी बनली आहे. आता सरकारची ठोस भूमिका आणि तात्काळ कारवाईचं या जखमेवर खराखुरा मलम ठरू शकते. बागलाण वृत्तांतासाठी संपादक श्लोक भामरे.
आज आम्ही बागलाण वृत्तांतची टीम तसेच आमचे जितूबापू सूर्यवंशी वगैरे आम्ही सटाण्याहून आम्ही आज मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे जो काही प्रकार घडला, तीन वर्षाच्या चिमुकलीवर जो काही अत्याचार करून तिचा निर्घृण असा खून करण्यात आला, तर आज त्या यज्ञाच्या परिवाराची आम्ही भेट घेण्यासाठी, सात्वनपर भेट घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. आज जी काही परिस्थिती इथून त्यांच्यामार्फत आम्हाला समजली, ही अत्यंत म्हणजे एक लाजीरवाणी गोष्ट आहे.
की आज तीन वर्षाच्या चिमुकलीवर जो काही अत्याचार झाला हा शब्दात व्यक्त करणं सुद्धा अवघड जाते. तो विचार जरी डोक्यात आला तरी डोक्यात मुंग्यांचा थैमान होतो, अशी हा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. तर आज जवळपास त्या घटनेला दहा दिवस पूर्ण होऊन देखील अजून पण कुठल्याही प्रकारची कुटुंबाला शाश्वत अशी माहिती शासनाकडून किंवा न्यायालयाकडून भेटत नाहीये. तर उद्या सत्तावीस तारखेला त्या आरोपीला, त्या नराधमाला उद्या कोर्टात हजर करणार आहात आहेत. तर उद्या काय डिसिजन होतं त्याच्यानंतर परिवाराचं म्हणणं आहे की एकोणतीस तारखेपासून आम्ही या ठिकाणी डोंगराळे या गावामध्ये उपोषणाला बसणार आहोत. तर या ठिकाणी आपल्यासोबत मुलीचे काका, मुलीचे वडील, यज्ञाचे वडील या ठिकाणी आहेत. तर मी त्यांना विचारतो काकांना की काय वाटतं तुम्हाला आत्तापर्यंतचं जे काही हा प्रकार घडला आणि आत्तापर्यंत जी काही न्यायालयीन प्रोसेस चालू आहे याच्यात आत्तापर्यंत इथं भरपूर मंत्री, त्याच्यानंतर जे काही आपले अनेक आमदार खासदार या ठिकाणी येऊन गेले, तर आपल्याला असं आश्वासन किंवा असं शाश्वत काय माहिती त्यांच्याकडनं भेटली?
आम्हाला कुठल्याही अशी शाश्वती मिळालेली नाही. फक्त कोणी आले, शासन प्रशासनातले व्यक्ती आले किंवा सामाजिक आले, तर त्यांनी एकच सांगितलंय की आम्ही फास्ट ट्रॅकवरती घेऊ आणि लवकरात लवकर त्या नराधमाला फाशी देऊ, म्हणजे एवढी शाश्वती दिलेली आहे.
फास्ट ट्रॅकमध्ये आता न्यायालयात त्याने त्याचा पोलिसांसमोर त्याने त्याचा गुन्हा देखील कबूल केलेला आहे. आता फास्ट ट्रॅकमध्ये म्हणताय फास्ट ट्रॅक कोर्ट चालू, पण त्याच्यात त्यांनी काही मर्यादा दिल्या आहे की फास्ट ट्रॅक कोर्टात आम्ही एवढ्या दिवसात तो निकाल देऊ?
आम्हाला अं, शासनाने प्रशासनाने आम्हाला अठ्ठावीस तारखेचा आम्ही अल्टिमेटम मागून घेतला होता त्यांना की आम्हाला तुम्ही अठ्ठावीस तारखेपर्यंत अं, लवकरात लवकर या केसचा निकाल द्यावा, अन्यथा आम्ही एकोणतीस तारखेला अमरण उपोषण करू.
बर
मी त्यांना असं सांगितलं.
बरोबर. तुमचं एकोणतीस तारखेला तुम्ही आपण उपोषण जे करणार आहात ते तुम्ही मालेगावमध्ये करणार आहात की आपल्या इथं डोंगराळ्यामध्ये?
मी ते डोंगराळालाच करणार आहोत.
डोंगराळ्यामध्येच करणार आहात. बरं बरं. तर
महाराष्ट्रातील पुरोगामी साधू संत वीर पुरुषांच्या या मातृभूमीला काळीमा फासणारी घटना डोंगराळे, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावामधील यज्ञ नावाच्या चिमुकलीवर जो अत्याचार अत्याचार झाला तो अतिशय दुर्दैवी आणि क्रूरपणाचं या ठिकाणी होता. मला वाटतं शासनाने तातडीने याच्यावर लक्ष घालून आता फास्ट ट्रॅक याची मा- याची व्याख्या आम्हाला समजत नाही. अनेक असे मुद्दे याच्या मागेही घडलेले आहेत. गोंडगावमधील एका कन्येवर असाच प्रकार झाला होता, मात्र तिला अजून अद्याप न्याय मिळाला नाही. मग फास्ट ट्रॅक नेमकं समजावं कोणाला? तरी माझी शासनाला विनंती आहे, जो काही फास्ट ट्रॅक असेल तो तातडीने चालवावा आणि जे काही एकोणतीस तारखेपर्यंतचा जो काही अल्टिमेटम आहे तो मला वाटतं लवकरात लवकर कायद्याच्या चौकटीत राहून पूर्ण करावा. नाहीतर या ठिकाणी डोंगराळे गाव आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनता अतिशय उग्र रूप धारण करेल. मात्र त्याला जबाबदार प्रशासन आणि मला मात्र आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी जबाबदार असतील. याची याची जी काही गोष्ट आहे ही त्यांनी लक्षात घ्यावी आणि येणाऱ्या जे काही संकट असेल त्याला मात्र संपूर्ण शासन प्रशासन या ठिकाणी जबाबदार राहील, याची काळजी त्यांनी घ्यावी असा आव्हान एक नागरिक म्हणून या ठिकाणी मी करतो.
ठिकाणी या ठिकाणी आपण बघितलं की या गोष्टीत जी काही घडली ही इतकी निंदनीय आहे की तिचा लवकरात लवकर शासनाने याची दखल घेऊन ती निकाली काढावी एवढीच विनंती. लोकांची भावना ही अधिक तीव्र होताना दिसते या ठिकाणी. तिचा उद्रेक हा वेगळ्या स्वरूपाचा नको व्हायला म्हणून लवकरात लवकर या गोष्टीची दखल घेऊन आणि त्या आरोपीला, त्या नराधमाला लवकरात लवकर फासावर लटकवलंच गेलं पाहिजे, त्याला फाशी ही दिलीच गेली पाहिजे. फास्टॅग कोर्टामध्ये तुम्ही लवकरात लवकर हा निर्णय घेऊन त्या आरोपीला मात्र सजा ही फा लवकरात लवकर झाली पाहिजे. कॅमेरामन श्लोक बांबरे सर, मी आनंदाने बागलाण वृत्तांत.